रोहित पवार आज पत्रकार परिषद घेऊन करणार गौप्यस्फोट. पाच हजार कोटींचा घोटाळा उघड करणार, गँग ऑफ गद्दारचा पर्दाफाश करणार, रोहित पवार यांचं ट्वीट. प्रसाद लाड यांच्या आरोपांनंतर घडामोडींना वेग. बेस्ट पतपेढीच्या एकवीस संचालकांची चौकशी होण्याची शक्यता. ईओडब्ल्यू कडून एकवीस संचालकांना चौकशीसाठी बोलावल्याची माहिती. सीपी राधाकृष्णन एनडीएचे उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार. भाजप अध्यक्ष जे पी नड्डा यांची घोषणा. सभागृहात पुरेसं संख्याबळ असल्यामुळे राधाकृष्णन यांचा विजय निश्चित. सीपी राधाकृष्णन यांनी समर्पण, नम्रता आणि बुद्धिमत्तेच्या जोरावर आपला ठसा उमटवला. एनडीए परिवाराने त्यांना उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार म्हणून घोषणा केल्यामुळे आनंद. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची पोस्ट. उपराष्ट्रपती पदाची उमेदवारी मिळाल्यानंतर सीपी राधाकृष्णन यांनी पंतप्रधान मोदींचे मानले आभार. देशसेवेची संधी दिल्यामुळे मोदींचे आभार, राधाकृष्णन यांचं ट्वीट. महाराष्ट्राचे राज्यपाल सीपी राधाकृष्णन यांनी सपत्नीक घेतलं मुंबईतील सिद्धिविनायकाचं दर्शन. उपराष्ट्रपती पदासाठी उमेदवार म्हणून जाहीर झाल्यानंतर सीपी राधाकृष्णन यांनी घेतलं सिद्धिविनायकाचं दर्शन. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून राज्यपाल सीपी राधाकृष्णन यांचं अभिनंदन. उपराष्ट्रपती पदाची उमेदवारी जाहीर झाल्याबद्दल सीपी राधाकृष्णन यांची भेट घेत दिल्या शुभेच्छा. निवडणूक आयोग दोन पक्षात मतभेद करत नाही, आमच्यासाठी ना कोणी विरोधक आहे ना सत्ताधारी. पुढील पंधरा दिवसात मतदार यादीमधील त्रुटी सांगा, निवडणूक आयोगाचं राहुल गांधींना आव्हान. मतचोरीचा आरोप करून संविधानाचा अपमान, राजकीय पक्षांकडून खोटे आरोप करत लोकांची दिशाभूल सुरू. मतचोरीचे आरोप खोटे, निवडणूक आयोगाचं राहुल गांधींच्या आरोपांवर उत्तर. निवडणूक आयोगाने ॲफिडेव्हिटचं नाटक आणलं, राहुल गांधींनी विचारलेल्या प्रश्नांचं उत्तर द्या, नागरिक तुमची पळताभुई थोडी करतील, हर्षवर्धन सपकाळ यांचा इशारा. राहुल गांधींनी उपस्थित केलेल्या प्रश्नांची उत्तरं देणं निवडणूक आयोगाचं कर्तव्य होतं. प्रश्नांची उत्तर देण्याऐवजी निवडणूक आयोगाने शपथपत्र मागणं योग्य आहे का, अमोल कोल्हे यांचा सवाल. बिहारमधून राहुल गांधींच्या वोट अधिकार यात्रेला सुरुवात. ओपन जीपमधून प्रवास करत नागरिकांशी केलं हस्तांदोलन. इंडिया आघाडीचे नेते आणि राहुल गांधी सतत खोटे आरोप करतात. निवडणुका हरण्याच्या भीतीमुळे आयोगाला बदनाम करण्याचा खोडसाळ प्रयत्न, शिवसेना प्रवक्ते अरुण सावंत यांची टीका.
निवडणूक आयोगाने आकाने दिलेली स्क्रिप्ट वाचून दाखवली. निवडणूक आयोग निष्पक्ष निवडणुका होऊ नयेत याची काळजी घेणारी संस्था आहे, पोस्ट करत आदित्य ठाकरेंची टीका. विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्हाला न पडणारी मतं गायब करतो अशी मला ऑफर होती, बच्चू कडू यांचा गौप्यस्फोट. कोल्हापूर सर्किट बेंचचे सरन्यायाधीश भूषण गवईंच्या हस्ते उद्घाटन संपन्न. कोल्हापूरकरांच्या अनेक वर्षांच्या लढ्याला अखेर यश. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवईंच्या हस्ते उद्घाटन. कोल्हापूरच्या खंडपीठासाठी पंचवीस एकर जमीन मंजूर. शेंडा पार्क इथं खंडपीठाची इमारत उभारणार. उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश अलोक आराध्य यांच्याकडून आदेशाची प्रतही मंजूर. आजपासून सर्किट बेंचच्या कामकाजाला होणार सुरुवात. कोल्हापूर सर्किट बेंचच्या पहिल्याच दिवशी बोर्डावर तीनशे केसेस. न्यायमूर्ती एस जी चपळगावकर यांच्या बेंचकडे एकशे सत्तेचाळीस केसेस. कोल्हापूर सर्किट बेंचमुळे सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यामधील पंचाहत्तर हजार प्रलंबित खटले मार्गी लागतील. तक्रारदारांचे पैसे आणि वेळही वाचेल, ॲडव्होकेट उमेश सावंत यांचा विश्वास. Nashik चा पालकमंत्री मीच होणार, मंत्री गिरीश महाजन पालकमंत्री पदावर अजूनही ठाम. Nashik च्या पालकमंत्री पदाचा तिढा वाढण्याची शक्यता. रायगडमध्ये एक जागा असताना देखील आम्ही पालकमंत्री पदाचा आग्रह धरलाय. Nashik मध्ये तर आमचे सात आमदार आहेत. राष्ट्रवादीला पालकमंत्रीपद मिळायलाच हवं, छगन भुजबळ यांचं प्रत्युत्तर. मी अजून पालकमंत्री झालेलो नाही, पालकमंत्री पदासंदर्भात रस्सीखेच नाही. पालकमंत्री पदासंदर्भात मंत्री गिरीश महाजन यांचं स्पष्टीकरण. Nashik च्या पालकमंत्री पदाच्या प्रश्नावर दादा भुसेंचं मिश्किल हास्य. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री जो निर्णय घेतील तो मान्य असेल. पालकमंत्री पदासाठी कोणतीही रस्सीखेच नाही, दादा भुसे यांची प्रतिक्रिया. राज्यामधील शेतकऱ्यांच्या हितासाठी जो निर्णय घेता येईल तो घेईन, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांचं आश्वासन. स्वप्नातही वाटलं नव्हतं राज्यातील इतकं मोठं पद मिळेल, भरणेंचं वक्तव्य. कर्जमाफी आणि शेतमालाला भाव आणि पीक विम्याच्या प्रश्नावर छावा संघटना लढा उभारणार. गावागावामध्ये मतं मागण्यासाठी येणाऱ्या नेत्यांना शेतकऱ्यांचा पोरगा जाब विचारणार, विजय घाडगे यांचा इशारा. फक्त खाती बदलून काय होणार, व्यक्ती आणि व्यवस्था बदलली पाहिजे. सभागृहात पत्ते खेळलं जात आहे हे आपलं दुर्दैव, सामाजिक कार्यकर्ते अण्णा हजारेंची कोकाटेंवर टीका.
पुण्यामधील मुंढवा परिसरामध्ये पबमधून बाहेर पडणाऱ्या तरुणांचा नागरिकांना मारहाण करत धिंगाणा. तरुणांनी नागरिकांना मारहाण करून बियरच्या बाटल्या रस्त्यावर फोडल्याची नागरिकांची माहिती.